असा मानवाधिकार असतो आणि त्याचं उल्लंघन होता कामाच नाही. आता या संदर्भात इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान सचिव एस कृष्णन यांनी असंही सांगितलेलं आहे की शक्य असेल तिथे सध्याचे कायदे वापरण्यावर लक्ष केंद्रित आम्ही करू. आता ए आय सारख्या नवीन आणि वेगानं बदलणाऱ्या तंत्रज्ञानासाठी सध्याचे जे विद्यमान कायदे आहेत ते किती उपयुक्त ठरतील?
अ, खरं तर खूप चांगला प्रश्न आहे आणि माझं वैयक्तिक मत असं आहे की सध्याचे कायदे त्याच्यासाठी पुरेसे आहेत.
बरोबर.
ज्या अ, प्रकारे ए आय आतापर्यंत वाढत पोचलेलं आहे त्यासाठी कदाचित जेव्हा ए आय अजून प्रगत होईल आणि तेव्हा आपल्याला असे काही अ, म्हणजे आपल्याला अशा काही कंडिशन्स बघायला मिळतील ज्या सध्याच्या कायद्यांनी अ, विचारही केला नसेल. कारण कायदे तज्ञांनी जेव्हा ते कायदे किंवा विधिमंडळाने कायदे बनवले तेव्हा तो प्रकार अस्तित्वात नव्हता.
हं. बरोबर.
उदाहरणार्थ मी तुम्हाला देतो की आत्ता सध्या आपण आता डीपफेकचा जो उल्लेख झाला आपल्या मागच्या प्रश्नामध्ये, तर एखाद्याचा आवाज किंवा चेहरा वापरून फसवणूक करणे याला इम्पर्सनलायझेशन म्हणतात आणि त्याचा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ऍक्ट जो आपला आहे, I T act, त्याच्यामध्ये भारतीय न्यायसंहितेमध्ये आधीच त्याच्याबद्दल शिक्षा सुनावलेली आहे.
बरोबर.
जरी तुम्ही ए आयचा वापर करून डीपफेक बनवलं तरी शेवटी तो भारतीय न्यायसंहिते संहिता पुरेशी आहे तुम्हाला शिक्षा देण्यासाठी. किंवा एखाद्या व्यक्तीचा पर्सनल तुम्ही डेटा वापरलात, म्हणजे बँकेचे फ्रॉड होतात, गुगल पे युपीआयचे फ्रॉड होतात, आपण ऐकतो, तर कोणाचा डेटा चोरून जर तुम्ही त्याच्यावर काही काम केलं तर तुम्ही डिजिटल डेटा प्रोटेक्शन ऍक्ट आता ऐकलं असेल, डीपीडीपी ऍक्ट जो आपल्या संसदेत पास केलाय, त्याच्या अंतर्गत शिक्षा आहे.
हं. बरोबर.
म्हणजे उगाचच तंत्रज्ञान नवीन आहे म्हणून नवीन कायदा आणावा असं भारत सरकारने न करता हे फारच प्रगल्भ एक पाऊल उचललेलं आहे की आपण आहे त्या कायद्यापर्यंत बघूया, त्याच्यामध्ये गरज लागली. आणि ह्या अहवालात त्यांनी स्पष्टपणे लिहिलंय की भविष्यामध्ये जर आपल्याला वाटलं की काही अजून कायदे करावे लागतील तर तो पर्याय उपलब्ध आहे त्यांच्याकडे.
हं, हं, हं.
पण जितकं तुम्ही याच्यामध्ये रेग्युलेशन आणाल किंवा जितकं तुम्ही याला या क्षेत्राला नियमा नियमन करायचा आत्ता प्रयत्न कराल, हे बाल्यावस्थेत आहे क्षेत्र सध्या,
बरोबर, बरोबर.
नवनिर्मिती आणि नवोन्मेष हे कमी होईल.
हं. हं, हं.
कारण कसं होतं ना की जर मला कायद्याचा फारच धाक असला तर मी त्या भानगडीत पडणारच नाही.
हं.
मी छोटा उद्योजक असेन, स्टार्टअपवाला असेन, कारण माझ्या एका छोट्याशा चुकीमुळे मला तुरुंगवास होणार असेल किंवा माझी कंपनी बंद होणार असेल तर कदाचित मी करणार नाही.
अगदी. बरोबर. बरोबर.
आणि भारत सरकारने फार प्रगल्भ पाऊल उचललंय की नियमनासाठी नियमन ते करत नाहीयेत, ते म्हणतायत आहे त्या कायद्यामध्ये आपण पाहूया.
हं, हं, हं. हं, हं, हं.
नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के ज्या केसेस आहेत ह्या कायद्यानुसार त्या आपल्या होत आहेत.
हं, हं.
भविष्य बघू लागले तर अजून कायदे करणं तो विधिमंडळाचा अधिकार आहे, संसदेचा अधिकार आहेच,
बरोबर. बरोबर. अल्गोरिदमिक बायससारख्या मुद्द्यांसाठी मला वाटतं नवीन कायदा लागू शकेल का असं एकंदर?
असू शकेल. परंतु आता आपलं स्वतःचं मॉडेलच नाही अल्गोरिदमिक बायस प्रूव्ह करायला. सध्याचा जो बायस वेस्टर्न मॉडेल्स आपण वापरतो, एल एल एम मॉडेल, त्याच्यामुळे तो बायस आहेच, परंतु तो भारतीय मॉडेल्समध्ये अजून आलेला नाहीये, कारण मॉडेल्स अजून तशी बनलेली नाहीयेत.
ओके, अच्छा. अच्छा. हं, हं. बरं बरं. आपण बघतोय सध्या ए आय अतिशय वेगानं विकसित होत आहे. रोज अगदी काही ना काहीतरी नवीन घडत.